पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, पेत्राने लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय एक, मराठी. पेत्राने लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय एक. पेत्राने लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय एक. सलाम, सलाम. आपला परमेश्वर व तारणारा येशू ख्रिस्त यांच्या न्यायत्वाने आमच्यासारखा मोलवान विश्वास मिळालेल्या लोकास येशू ख्रिस्ताचा दास व प्रेषित शिमोन पेत्र याचकडून परमेश्वर आपला प्रभू येशू याच्या ओळखीने तुम्हाला कृपा व शांती विपुल मिळो. ख्रिस्ती मनुष्याचे हक्क व शील. ख्रिस्ती मनुष्याचे हक्क व शील, ज्याने तुम्हा आम्हाला आपल्या गौरवाने व सत्वाने पाचारण केले, त्याच्या ओळखीच्या द्वारे त्याच्या परमेश्वरीय सामर्थ्याने जीवनास व सुभक्तीस जे सर्व काही साधक ते आपल्याला दिले आहे हे तुम्हाला माहीत आहे. त्यांच्या योगे मोलवान व अतिमहान अशी वचने आपल्याला देण्यात आली आहेत, यासाठी की त्यांच्याद्वारे तुम्ही वासनेपासून उत्पन्न होणारी जगातील भ्रष्टता चुकवून परमेश्वरीय स्वभावाचे विभागी व्हावे. याच कारणाने तुम्ही होईल तितका प्रयत्न चालवून आपल्या विश्वासात सात्विकतेची, सात्विकतेत ज्ञानाची, ज्ञानात इंद्रिय दमनाची, इंद्रिय दमनात धीराची, धीरात सुभक्तीची, सुभक्तीत बंधुप्रीतीची व बंधुप्रीतीत प्रीतीची भर घाला. कारण हे गुण तुम्हामध्ये असून वाढते असले तर आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्या ज्ञानाविषयी तुम्ही निरुद्योगी व निष्फळ होऊ नये असे ते तुम्हास करतील. ज्याच्या अंगी ते नाहीत तो आंधळा आहे, अदूरदर्शी आहे. त्याला आपल्या पूर्वीच्या पापांपासून शुद्ध झाल्याचा विसर पडला आहे. यास्तव बंधूंनो, तुम्हास झालेले पाचारण व तुमची निवडणूक या संबंधाने खात्री करून घेण्याबद्दल विशेषतः प्रयत्न करा. असे तुम्ही केल्यास तुमचे पतन कधीच होणार नाही आणि अशा प्रकारे आपला प्रभू तारणारा येशू ख्रिस्त याच्या सार्वकालिक राज्यात प्रशस्तपणे तुमचा प्रवेश होईल. जागृत राहण्याबाबत इशारा.
जागृत राहण्याबाबत इशारा. या कारणास्तव जरी तुम्हाला या गोष्टी कळतात आणि तुम्हास प्राप्त झालेल्या सत्यात तुम्ही स्थिर झालेले आहात, तरी तुम्हाला त्यांची नेहमी आठवण देण्याची मी काळजी ठेवीन. मी या मंडपात आहे तोपर्यंत तुम्हास आठवण देऊन जागृत करणे हे मला उचित वाटते, कारण मला ठाऊक आहे की आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताने मला कळविल्याप्रमाणे मला आपला मंडप एकाएकी काढावा लागणार आहे आणि माझे निर्याण झाल्यावरही त्या गोष्टीची आठवण सदा तुम्हास करता यावी म्हणून मी होईल तितके करीन. कारण चातुर्याने कल्पिलेल्या कथास अनुसरून आम्ही आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा पराक्रम व आगमन ह्या संबंधाने तुम्हास कळवले असे नाही, तर आम्ही त्याचे महत्त्व प्रत्यक्ष पाहणारा होतो. त्याला परमेश्वर पित्यापासून सन्मान व गौरव मिळाले. तेव्हा परमेश्वरशाली गौरवाच्या द्वारे अशी वाणी झाली की हा माझा पुत्र मला परमप्रिय आहे, याचविषयी मी संतुष्ट आहे. आम्ही पवित्र डोंगरावर त्याचबरोबर असताना आकाशातून आलेली ही वाणी ऐकली. शिवाय अधिक निश्चित असे संदेष्ट्याचे वचन आम्हाजवळ आहे, ते अंधक ठिकाणी प्रकाश पाडणाऱ्या दिव्याप्रमाणे आहे. तुमच्या अंतःकरणात दिवस उजाडेपर्यंत व पहाटचा तारा उगवेपर्यंत तुम्ही त्याकडे लक्ष द्याल तर चांगले होईल. हे प्रथम मनात आणावयाचे की शास्त्रातील कोणत्याही संदेशाचा स्वतःच्या कल्पनेने उलगडा होत नाही, कारण संदेश मनुष्यांच्या इच्छेने कधी झालेला नाही, तर पवित्र आत्म्याने प्रेरित झालेल्या मनुष्यांनी परमेश्वरापासून तो सांगितलेला आहे. पवित्र शास्त्र वाचन बायबल कार्यक्रम, पेत्राने लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय दोन, मराठी. पेत्राने लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय दोन. पेत्राने लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय दोन. खोटे संदेष्टे व पापी जीवनक्रम. खोटे संदेष्टे व पापी जीवनक्रम. तरी इस्राएली लोकातही खोटे संदेष्टे होते, तसे तुम्हातही खोटे शिक्षक उत्पन्न होतील. ते नाशकारक पाखंडी मते गुप्तपणे प्रचारात आणतील. ज्या स्वामीने त्यास विकत घेतले त्यालाही ते नाकारतील आणि आपणावर आकस्मिक नाश ओढवून घेतील. त्यांच्या कामातुरपणाच्या आचरणाचे अनुकरण पुष्कळ लोक करतील. त्यांच्यामुळे सत्यमार्गाची निंदा होईल. ते लोभाविष्ट होऊन कृत्रिम भाषणाने तुम्हावर पैसे मिळवतील. त्यांच्याकरिता नेमलेला दंड पहिल्यापासूनच विलंब करीत नाही. त्यांचा नाश डुकल्या खात नाही. ज्या परमेश्वर दूतांनी पाप केले त्यास परमेश्वराने सोडले नाही, तर त्यास नरकात टाकले आणि न्यायनिवाड्याकरता राखून अंधकारमय खळग्यात ठेवले. त्याने प्राचीन जगालाही सोडलं नाही, तर अभक्तांच्या जगावर जलप्रलय आणला आणि धार्मिकतेचा उपदेशक नोहा याचे सात जणांसह रक्षण केले. पुढे होणाऱ्या अभक्तास उदाहरण देण्यासाठी सदोम व गमोरा ही नगरे भस्म करून त्यास विध्वंसाची शिक्षा केली आणि अधार्मिक लोकांच्या कामातूर वर्तनाने त्रासलेला धार्मिक लोट याची सुटका केली. तो धार्मिक मनुष्य त्यांच्याकडे राहत होता. तेव्हा त्यांची अधार्मिक कृत्ये पाहून व त्याविषयी ऐकून त्याचा धर्मशील जीव दिवसेंदिवस कासावीस होत होता. भक्तिमान लोकास परीक्षेतून सोडविणे व अधार्मिक लोकास शिक्षा भोगीत न्यायाच्या दिवसासाठी राखून ठेवणे हे प्रभूला कळते. विशेषतः अमंगळपणाच्या वासनेने देहोपभोगाच्या पाठीस लागणारे व अधिकार तुच्छ मानणारे यास राखून ठेवणे हे प्रभूला कळते. ते उद्धट, स्वच्छंदी, थोरांची निंदा करण्यास न भिणारे असे आहेत. बळाने व पराक्रमाने अधिक असे परमेश्वर दूतही प्रभूसमोर त्यास निंदून दोषी ठरवित नाहीत. ते निर्बुद्ध प्राणी स्वतःस कळत नाहीत अशाविषयी निंदा करीत असतात. पकडले जाऊन त्यांचा नाश व्हावा एवढ्यांसाठी जन्मलेल्या पशूंसारखे ते आहेत. त्यांचा स्वतःच्या भ्रष्टतेने नाश होईल. अधर्माचरणाचे वेतन म्हणजे अपकार हा त्यांच्या पदरी पडतो. एका दिवसाची चैनबाजी हे ते सुख मानतात. ते डाग व कलंक आहेत. तुम्हाबरोबर मेजवान्या खाताना कपटाच्या मौजा मारतात. त्यांचे डोळे वेश्यावृत्तीने भरलेले आणि पाप करण्याविषयी ते हावरे आहेत. ते अस्थिर मनांच्या लोकांना मोह घालतात. त्यांचे हृदय लोभाला सवकलेले आहे. ते शापाची मुले आहेत.
ते सरळ मार्ग सोडून बहकले. बौराचा पुत्र बलाम याच्या मार्गाला ते अनुसरले. त्याला अधर्माचे वेतन प्रिय होते. त्याला त्याच्या उल्लंघनाबद्दल वाग्दंड झाला. मुक्या गाढवाने मनुष्यवाणीने बोलून संदेष्ट्याचा वेडेपणा थांबविला. ते जलशून्य झरे, वादळाने उडविलेले धुके असे आहेत. त्यांच्यासाठी घनांधकाराची काळोखी राखलेली आहे. भ्रमात असणाऱ्या लोकातून ते बाहेर पडले न पडले तोच ते लोक त्यास व्यर्थपणाच्या फुगीर गोष्टी सांगतात व दैहिक वासनाधीन करून त्यास कामातुरपणाचे मोह घालतात. ते त्यास स्वतंत्रतेचे वचन देतात आणि स्वतः तर भ्रष्टतेचे दास आहेत. कारण ज्याने एखाद्याला जिंकून घेतलेले असते त्याचा तो दासही बनलेला असतो. प्रभू व तारणारा येशू ख्रिस्त याच्या ज्ञानाद्वारे जगाच्या मळातून सुटल्यावर ते पुन्हा जर त्यात गुंतून त्याच्या अधीन झाले आहेत तर त्यांची शेवटची दशा पहिल्या दशेपेक्षा वाईट झाली आहे. कारण धार्मिकतेचा मार्ग समजून आल्यानंतर आपणास दिलेल्या पवित्र आज्ञेपासून परावृत्त होणे यापेक्षा तो न समजणे हे त्यास बरे होते. आपल्या ओकीकडे परतलेले कुत्रे व गाळात लोळण्यास अंग धुतल्यानंतर परतलेली डुकरीण अशी जी खरी म्हण आहे तिच्याप्रमाणे त्यांची गोष्ट झाली आहे. पवित्र शास्त्र बायबल वाचन कार्यक्रम, पेत्राने लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय तीन, मराठी. पेत्राने लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय तीन. पेत्राने लिहिलेले दुसरे पत्र, अध्याय तीन. ख्रिस्ताच्या पुनरागमनाचा दिवस. ख्रिस्ताच्या पुनरागमनाचा दिवस. प्रिय बंधूंनो, आता हे मी तुम्हास दुसरे पत्र लिहित आहे. या दोहोमध्ये मी आठवण देऊन तुमच्या सात्विक मनाला जागृत करतो, यासाठी की पवित्र संदेष्ट्यांनी पूर्वी सांगितलेल्या वचनांची आणि प्रभू व तारणारा याने तुमच्या प्रेषितांच्या द्वारे दिलेल्या आज्ञेची आठवण तुम्ही करावी. हे प्रथम मनात आणावयाचे की शेवटच्या दिवसात आपल्याच वासनाप्रमाणे चालणारे थट्टेखोर लोक थट्टा करीत येऊन म्हणतील, त्याच्या येण्याचे वचन आता कोठे आहे? कारण वाडवडील निजले तेव्हापासून, उत्पत्तीच्या प्रारंभापासून जसे चालू आहे तसेच सर्व काही राहिले आहे. हे तर ते बुद्धीस परस्पर विसरतात की पूर्वी परमेश्वराच्या शब्दाने आकाश आणि पाण्यातून व पाण्याच्या योगे घडलेली अशी पृथ्वी ही झाली. त्याच्या योगे तेव्हाच जगाचा पाण्याने बुडून नाश झाला. पण आताचे आकाश व ही पृथ्वी त्याच शब्दाने अग्नीसाठी राखलेली आहे. पण आताचे आकाश व पृथ्वी ही त्याच शब्दाने अग्नीसाठी राखलेली आहे. म्हणजे न्याय निवाड्याचा व अधार्मिक लोकांच्या नाशाचा दिवस येईपर्यंत शिल्लक ठेवलेली आहे. तरी प्रिय बंधूंनो, ही एक गोष्ट तुम्ही विसरू नका की प्रभूला एक दिवस हजार वर्षासारखा आणि हजार वर्षे एका दिवसासारखी आहेत. कित्येक लोक ज्याला विलंब म्हणून म्हणतात तसा विलंब प्रभू आपल्या वचनांविषयी करत नाही, तर तो तुमचे सहन करतो. कोणाचा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाही, तर सर्वांनी पश्चाताप करावा अशी आहे. तरी प्रभूचा दिवस चोरासारखा येईल. त्या दिवशी आकाश मोठा नाद करीत सरून जाईल, सृष्टीतत्वे तप्त होऊन लयास जातील आणि पृथ्वी व तिजवरील गोष्टी उघडकीस येतील. तयारी ठेवण्याची आवश्यकता, तयारी ठेवण्याची आवश्यकता. तर ही सर्व अशी लयास जाणारी आहेत, म्हणून पवित्र वर्तणुकीत व सुभक्तीत राहून परमेश्वराचा दिवस येण्याची वाट पाहत व तो दिवस लवकर यावा म्हणून खटपट करीत तुम्ही कसे असले पाहिजे. त्या दिवसामुळे आकाश जळून लयास जाईल आणि सृष्टीतत्वे तप्त होऊन वितळतील. तरी ज्यामध्ये धार्मिकता वास करते असे नवीन स्वर्ग व नवी पृथ्वी यांची त्याच्या वचनाप्रमाणे आपण वाट पाहत आहोत. यास्तव प्रिय बंधूंनो, या गोष्टीची अपेक्षा करीत असतात तुम्ही त्याच्या दृष्टीने निष्कलंक व निर्दोष असे शांतीत असलेले आढळावे म्हणून होईल तितके प्रयत्न करा.
आपल्या प्रभूची सहनता तारणच आहे असे समजा. आपला प्रिय बंधू पौल याला दिलेल्या आज्ञेप्रमाणे त्यानेही तुम्हास असेच लिहिले आहे आणि त्याने आपल्या सर्व पत्रात ह्या गोष्टीचा उल्लेख केला आहे. त्यात समजावयास कठीण अशा काही गोष्टी आहेत. त्यांचा अर्थ अज्ञानी व अस्थिर मनुष्य इतर शास्त्रलेखाचा विपरीत अर्थ करतात तसा त्यांचाही ओढून ताणून करतात, त्यापासून त्यांचा नाश होणार. तर प्रिय बंधूंनो, या गोष्टी तुम्हाला पूर्वीपासून कळत आहेत, म्हणून तुम्ही अधर्मी लोकांच्या भ्रांती प्रवाहात सापडून आपल्या स्थिरतेतून ढळू नये यासाठी जपा आणि आपला प्रभू व तारणारा येशू ख्रिस्त याच्या कृपेत व ज्ञानात वाढा. त्याला आता व अनंत कालपर्यंत गौरव असो. आमेन.